दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, संध्याकाळच्या सुमारास शाळेतून अ, घरी परतणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला एका अज्ञात अ, इसमानं अ, अपहरण करून तिला जखमी केल्याबद्दलची तक्रार आपल्याकडे प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आपल्याकडे गुन्हा दाखल झालेला होता. अ, मुलगी अतिशय अल्पवयीन असल्याने अ, परिस्थिती म्हणजे जो गुन्हा आहे तो संवेदनशील असल्याने मान्य पोलीस अधीक्षक सो यांनी सदर गुन्ह्याचा तपास अ, आमच्याकडे म्हणजे स्वतःकडे घेण्यास सांगून त्या गुन्ह्याचा अगदी सखोल तपास करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे त्या गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतःकडे घेऊन त्या गुन्ह्याचा अ, त्या दिवसापासून त्या रात्रीपासून अगदी बारकाईने सखोल तपास केला. त्या दरम्यान आमच्या जे गुन्हे डिटेक्शन ब्रांच जे आहे त्या ब्रांचच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सदर परिसरातील सर्व स संशयित जे फुटेज वगैरे आहेत ते प्राप्त केलेले होते. त्या फुटेजमधूनही काही प्राप्त म्हणजे अ, उपयुक्त अशी माहिती प्राप्त होत नव्हती. त्यामुळे आमच्या डी बी टीमनं अतिशय कौशल्यपूर्ण पद्धतीने, गोपनीय पद्धतीने, त्याचबरोबर परिसरातील इतर नागरिकांचे तसेच जे रहिवासी आहेत त्यात ते वा त्या वयाचे जे वर्णन होतं किंवा मुलाचं वर्णन होतं त्या अनुषंगाने जे मुलं आहेत किंवा व्यक्ती आहेत त्यांचे क गोपनीय वगैरे माहिती काढायचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने एक संशयित जो मुलगा संशयित जो होता त्या अनुषंगाने आमचा दोन दिवस झाले तपास चालू होता. अगदी काल आज मुलीला काल डिस्चार्ज झाल्यानंतर मुलीकडून आपण स्केच पण प्रा काढून घेतलेलं होतं. त्या स्केचशी मिळता जुळता अगदी तो संशयित होता. त्या अनुषंगाने त्या संशयिताला आपण पोलीस स्टेशनला आणून त्याचा जबाब वगैरे नोंदवून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. सदर जो व्यक्ती हे आहे तो अल्पवयीन मुलगा आहे, विधी संघर्षित बालक आहे. त्यामुळं आपण त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील चौकशी त्याच्याकडे चालू आहे. त्याच्या पालकांच्या समक्ष त्याची चौकशी चालू आहे.